सकाळी सकाळी Doloची फरमाईश होती की छान पोहे बनव. दूध नसल्यामुळे तिला सकाळीच खूप भूक लागते, त्याच्यामुळे सकाळी सकाळी तिला पोहे खायचे होते. पोहे करून दिले तिला छान. नंतर भेंडीची भाजी चपाती बनवली. आणि हे बघा कशी हट्ट करत होती की मला दाखव मला दाखव म्हणून. मग छान जेवण वगैरे झाले. दुपारी बघा किती छान पाऊस आला होता. आणि संध्याकाळी आम्ही मस्त असा डान्स केला.